श्री अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. मित्रांनो, श्रावण महिना जर तुम्ही उपवास पकडत असाल तर ह्या गोष्टी चुकूनही महादेवाला अर्पण करू नका. त्यासाठी व्हिडिओ पूर्ण पहा आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग व्हिडिओला सुरू करूया. महादेवाची पूजा करताना कधी ह्या वस्तू अर्पण करू नका, अन्यथा अनेक संकटाचा सामना आपल्याला करावा लागू शकतो. महादेवाला कोणत्या वस्तू अर्पण करू नयेत हे जाणून घेऊया. देवाचे देव महादेव यांचे वैभव अद्वितीय आहे. केवळ जलाभिषेक केल्याने भगवान शिव प्रसन्न होतात. भगवान शिवाची पूजा केल्याने भक्ताची प्रत्येक इच्छा पूर्ण होते. यासोबतच जीवनातील आनंद येतो. श्रावण महिन्यात भक्त भगवान शिवाची विशेष पूजा करतात, कारण श्रावण महिना हा भगवान शिवाच्या पूजेसाठी सर्वोत्तम शुभ मानला जातो. परंतु आपल्याकडून नकळत काही चुका घडत असतात, तर त्या चुका कोणत्या आहेत आणि त्याच्यावर विशेष लक्ष दिल्याने आपल्याला उचित ते फळ मिळतं आणि महादेव आपल्या सर्व इच्छा पूर्ण करतात. केतकीची फुले. पुराणानुसार एकदा केतकीने भगवान शिव यांना खोटे सांगितले होते. तेव्हापासून ते फूल शिवलिंगावर अर्पण केले जात नाही. पूजेदरम्यान शिवलिंगावर केतकीचे फूल अर्पण करू नका. नंबर 2, तुळशीचे पाने. तुळशी माता भगवान विष्णूंना प्रिय आहे. भगवान शिवाच्या पूजेमध्ये हिचा वापर करण्यास मनाई आहे, म्हणून श्रावणात महादेवाला तुळशीचं पान अर्पण करू नका. अर्धवट तुटलेली किंवा वाळलेली बेलाची पाने शिवाला ताजी, स्वच्छ आणि 3 पानाची बेल वाहा, त्यांना ते खूप आवडतात. तुटलेली किंवा कोरडी पाने अर्पण करणे अशुभ मानले जाते. नंबर 4, लाल रंगाची फुले आणि चमेली. ही फुले दैवी शक्तींना अर्पण केली जाते. भगवान शिवांना शांत आणि सात्विक रंगाची फुले आवडतात, त्यामुळे या गोष्टी लक्षात ठेवा. नंबर 5, तीव्र आणि सुगंध असलेली फुले. भगवान शंकर यांना खूप तीव्र सुगंध असलेली फुले आवडत नाहीत. त्यांच्या शांत आणि सात्विक साध्या स्वभावासाठी अशी फुले योग्य मानली जात नाहीत. केवडा, जुई, कदंब, बहेडा, वैजयंती, चंपा आणि केतकी हे फुले शिवपूजेत निषिद्ध मानली जातात. शंखापासून पाणी अर्पण करणे. समुद्र मंथनातून मिळालेला हा शंख भगवान विष्णूला समर्पित होता, म्हणून शिवलिंगावर शंखाचे पाणी अर्पण करू नका. शास्त्रानुसार शिवलिंगावर या वस्तू अर्पण केल्याने पूजेची शुद्धता बिघडते आणि भगवान शिवाच्या आवडीनिवडी आपल्याला माहीत नसल्यामुळे शिवाचा हवा तसा आशीर्वाद आपल्याला मिळत नाही. श्रावण महिन्यात ह्या गोष्टी लक्षात ठेवा. श्रावण महिन्यात सात्विक आहार घ्या. कांदा, लसूण, मांसाहार, मद्य आणि सेवन टाळा. उपवास करताना दिवसा झोपणे टाळा, यामुळे उपवासाची पवित्रता बाधित होते. खोटे बोलणे, रागावणे, इतरांचा अपमान करणे किंवा इतरांना फसवणे हे टाळा. भगवान शंकर सत्याचे प्रतीक असल्यामुळे खोटेपणा हा त्यांचा उपवास पकडल्यावर अवमान होतो असं मानलं जातं. श्रावण सोमवारला उपवास चुकून मोडला तर काय करावे, जाणून घ्या नियम. श्रावण महिना हा भगवान शिव यांना समर्पित आहे आणि श्रावण सोमवार उपवासाचे विशेष महत्त्व आहे. अशा परिस्थितीत जर तुम्ही व्रत पाळत असाल आणि चुकून मोडला असेल तर त्यासाठी शास्त्रामध्ये काही उपाय सांगितले आहेत. ते केल्याने सर्व पापे नष्ट होतात. चला तर मग उपाय जाणून घेऊया. श्रावण सोमवारचा उपवास तुटला तर काय करावे? कधी कधी नकळत किंवा काही परिस्थितीमुळे व्रत मोडले जाते. अशा परिस्थितीत मनात प्रश्न येतो की काय करावे, म्हणून घाबरण्याची गरज नाही. यासाठी शास्त्रामध्ये काही नियम आणि उपाय सांगितले आहेत. श्रावण व्रत मोडल्यावर काय करावे? क्षमा याचना. पहिले आणि सर्वात महत्त्वाचे पाऊल म्हणजे भगवान शिव यांना प्रामाणिकपणे अंतःकरणातून क्षमा मागावी. हात जोडून त्यांना प्रार्थना करा की ही चूक नकळत झाली आहे आणि येणाऱ्या काळात तुम्ही अधिक काळजी घ्याल. नंतर पुन्हा उपवास करण्याचे व्रत घ्या. जर दिवसाच्या सुरुवातीला उपवास सोडला गेला आणि तुम्ही शारीरिकदृष्ट्या सक्षम असाल तर त्याच दिवशी किंवा पुढच्या सोमवारपासून व्रत घेऊन हे पूर्ण करण्याचा प्रयत्न करा. याला प्रायश्चित व्रत असे म्हणतात. महामृत्युंजय मंत्राचा जप करा. शिवपुराणानुसार जर श्रावण महिन्यात उपवास जर चुकून मोडला तर महामृत्युंजय मंत्राचा जप करणे खूप फायदेशीर मानले जाते. भगवान शिव या मंत्राने प्रसन्न होतात आणि सर्व दोष दूर होतात. या मंत्राचा जास्तीत जास्त जप करा. यामुळे तुमच्या सर्व इच्छा शिव पूर्ण करतील. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि माहिती आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा. भेटूया लवकरच.